शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज आहेत नाश्त्याला पोहे आणि मस्तपैकी चहा ठेवला आहे. मग पोहे आणि चहा खायचे. जेवणाचा अजून काय बेत ठरला नाही, बघूया आता काय नक्की. अंडी होते का मटण होतं आहे, आणि चिकन आम्ही खात नाही एवढं असं. मग आता मटण नाही तर अंडी दोन्हीपैकी एक बघू आता, ती काय म्हणतील ते करायचं. म्हणलं आधी नाश्ता करूया आणि मग मेनू ठरवूया. एकदा नाश्ता करून झाला ना मग काय प्रॉब्लेम येत नाही, मग कोणाला भूक पण लागत नाही. मुली पण बसल्यात नाश्ता करायला आणि मी पण आता मस्तपैकी ते चहा ठेवला आहे. हे हे काय तर हे मी मागवलं आहे मीशोवरून. असं केस वगैरे धुतलं की असं आपल्याला टॉवेल लावायला येतोय. असं मला मागवलं नाही, मला 3 पॅक मागवायला लागते. मला एक, जान्हवीला एक, तन्वीला एक. आमच्या तिघीशनी सुद्धा आता त्या त्यांनी सुद्धा आज रविवार आहे, तिघींनी सुद्धा आम्ही डोके धुतलेत. अजून काय त्यांच्या बाबाची आंघोळ झाली नाही, त्या नाही झाली, हां सगळ्यांच्या आधी त्यांची झाली. <laughs> तर त्या त्या दोघींना पण डोक्यावर आंघोळ केली आणि मग आता त्या दोघींना पण लावलं आहे, मी पण लावलं आहे. मस्त म्हणजे असं केस वगैरे असं बाहेर येत नाहीत आणि छान पाणी पण शोषून वगैरे घेतं आणि इथं असं लावायला पण आहे बघा, त्याच्यामुळं छानच वाटतं ते, म्हणजे मस्त डोकं पण जरा छान वाटतं. तुम्ही पण बघा मीशोवर आहेत. चला आधी नाश्ता करते, परत मग चहा पिणार. आधी पोहे खाणार आणि मग चहा पिणार, मग जेवणाचं नंतर बघूया.
हाँ जरूर। ठीक है बच्चों, यहाँ खड़े हो जाओ।
मुझे नहीं लगता कोई बच्चा मेरे साथ फोटो खिंचवाएगा।
तुम नहीं आओगे?
तुम खिंचवाओ, मैं जा रहा हूँ।
अच्छा।
त्यांचा झाला आता चहा पोह्याचा नाश्ता. हे बघा, हे असे 3 टॉवेल घेतले, ते एक दोघींचे दोन. त्यांची चालले मस्ती. टिटीपो बघत, त्यांना खूप आवडतं टिटीपो. झाली भांडणं चालू यांची. आता आवरलंय घरातलं सगळं. फायनली आमचा मेनू सेट झालेला आहे की आज अंडेच बनवायचे. आता आम्ही होलसेल मार्केटमधून अंडे आणतो, म्हणजे एकदम ट्रेच घेऊन येतो. आता निघालो तो ट्रे आणायला, आणि का स्वस्त पडतो ते होलसेलमध्ये दुकानात जर गेलं नाही तर एकदम स्वस्त असं पूर्ण ट्रेच पडतो. तुम्हाला सांगेन मी कितीला ट्रे पडला आम्हाला ते. कच्चं नसतं खायचं, घरी गेल्यावर.
पण खायची थांबा तुमचं.
मीच पडले. नको नको बाबा, पडेल ना मी.
पूर्ण 2 ट्रेच अंडी घेतली आपण. म्हणजे आता काय, आणि स्वस्तात पडली आपल्याला. ओळखीचं असल्यामुळे आपल्याला 280ला आपल्याला दिली त्यांनी विथ ट्रे. आता आलोय रायगड मार्केटमध्ये. कांदे, बटाटे, लसूण वगैरे होलसेलमध्ये मिळतं सगळं.
कांदे, बटाटे, लसूण.
कुणीकडनं? आतून. म्हणलं आता इकडं आलो तर कांदे, बटाटे, लसूण पण घेऊया. गंधा आहे रे इकडून चल. एकदम 5-6 किलो घेऊन ठेवले की नाही मग काय टेन्शनच येत नाही.
कांदे, बटाटे, लसूण.
लसूण काय 1 किलोच घ्यायचा आणि कांदे 5-6 किलो. जान्हवी, 5-6 किलो कांदे घेऊन ठेवायचे, म्हणजे महिनाभर काय बघायलाच येत नाही. महिना 2 महिने निवांत जाते आम्हाला. 10ला 4 शापूची भाजी आहे.
क्या चीज लेगा ये लो.
आता अंडे पण घेतले, भाजी वगैरे पण घेऊन आलो. मग आता मस्तपैकी उसाचा रस प्यायला बसलोय. गरम पण व्हायला लागले आता, म्हणलं उसाचा रस पिऊया. तनू, उसाचा रस पिणार? पिणार ना दीदी?
हा.
उसाचा रस पिणार का?
हा.
ती काढ, खाली काढ. कसा आहे उसाचा रस? छान छान आहे. त्या चटकन. अरे पे पे चटकन पे.
मम्मा.
मी केला, नंतर करूया. आता आपण बाईकवर आहे ना.
हो का, आपण फोर व्हीलर पण घेऊ शकते ना?
घ्यायची ना, अजून थोड्या दिवसांनी घ्यायची आपण.
किती स्टँडर्डला गेले की मी?
तू थर्ड स्टँडर्डला गेल्यावर.
थर्ड स्टँडर्डला गेल्यावर? खरंच?
हो.
मग येणार कधी?